नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप सुंदर अशा आमच्याकडे एकदम रिझनेबल रेटमध्ये असलेले property संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. राजीवली गावामध्ये आमच्याकडे टोटल 42 एकर, 42 एकरची आमच्याकडे property अवेलेबल आहे. जो डोंगर उताराची लँड आहे. एकदम रिझनेबल रेटमध्ये ही property आहे. रोड टच आपली ही property आहे. टोटल 42 एकर. इथनं अमेझिंग डॅम, राजीवली डॅम दिसतो. अमेझिंग व्ह्यू आहे. मोठी झाडं ऑलरेडी या प्रॉपर्टीमध्ये, जंगली प्लांटेशन, मोठं प्लांटेशन आहे इथे. मुंबई गोवा हायवे जे आहे ते 21 किलोमीटर आहे. आरवली रेल्वे स्टेशन 21 किलोमीटर आपल्या प्लॉटपासून आहे. मुंबई गोवा हायवे 21 किलोमीटर आपल्या प्लॉटपासून आहे. अमेझिंग property आहे. या प्रॉपर्टीमध्ये 1 एकर, 2 एकर, 5 एकर, टोटल 10 एकर, 15 एकर, तुम्ही अशी कुठलीही property अगर तुमची रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता डायरेक्टली. यामध्ये आमचा असं कॉन्सेप्ट आहे की ही property विकत घेऊया. 2, 4, 5 एकर असे तुम्ही कॉमनमध्ये पण घेताय किंवा तुम्ही टोटल 42 एकर घेणार असाल तरी तुम्ही इथे घेऊ शकणार आहे. ही property तुम्ही घेतल्यानंतर इथे आपण Bamboo प्लांटेशन्स करू शकतो, इथे सागवान प्लांटेशन्स करू शकतो, इथे नारळ सुपारीची पण झाडं जर लावायची असेल तरीही लावू शकतो, काळी मिरी प्लांटेशन्स करू शकतो, ब्लॅक पेपर्स करू शकतो, जायफळचे प्लांटेशन्स करू शकतो, आंबा, रायवा आंबा करू शकतो, केसर आंबा करू शकतो. हापूस आंबा इथे होणार नाही, ह्यांना खारी हवा इथे येत नाही म्हणून, पण रायवा आंबा आणि ह्यांना केसर आंबा पण इथे करू शकतो. त्यानंतर फणस, असे वेगवेगळ्या प्रकारची ह्यांना झाडं प्लांटेशन करू शकतो. पण मेनली मी तुम्हाला रेकमेंड करेन की आपण Bamboo केलं तर याच्यामध्ये आपल्याला मेंटेनन्स कॉस्ट एकदम कमी राहू शकतं. अशी ही property आहे. खूप सुंदर व्ह्यू असलेली property आहे आणि आम्ही ही property तुम्हाला 1,60,000 रुपये एकरनी देतो. 1,60,000 rupees पर एकरनी तुम्हाला ही property आम्ही तुम्हाला देणार आहे. अमेझिंग व्ह्यू असलेली ही property आहे. त्या प्रॉपर्टीला मिस करू नका. property व्हेरीफाय करा, लवकर लवकर प्रॉपर्टीला व्हिजिट करून विकत घ्या.
सुंदर व्ह्यू, धरणाचं व्ह्यू असलेली आपली ही property आहे. इथे समोर आपली वाडी वस्ती आहे. वाडी वस्ती आपल्या प्लॉटपासून साधारण 400 ते 500 मीटर अंतरात ही वाडी वस्ती आहे. नंतर आपण ही property आपल्या आरवलीतनं आतमध्ये येते. या रोडने आपल्या आरवलीतनं आपण प्रॉपर्टीमधून आतमध्ये येतो. मुंबई गोवा हायवे 21 किलोमीटर अंतरावरती आहे. आरवली रेल्वे स्टेशन पण इथनं 21 किलोमीटर अंतरावरती आहे. अमेझिंग व्ह्यू असलेली, पूर्ण मातीचा प्लॉट असलेली आपली ही property आहे. लाईटीचं कनेक्शन जवळच आहे. कुठेही बोरवेल किंवा विहीर मारलं तर तुम्हाला पाणी लागू शकेल असं हे लोकेशन आहे. या प्रॉपर्टीवरती मेनली प्लांटेशन्स करण्यासाठी खूप सुंदर अशी ही property आहे. Bamboo लागवड आहे, नारळ सुपारीची प्लांटेशन्स करायचं असेल किंवा काळी मिरी लागवड करायची असेल किंवा स्पायसेसचे कुठलेही प्लांटेशन्स तुम्हाला करायचे असेल तर अशी सुंदर ही property आहे.
हा तुम्हाला मी गुगल व्ह्यू दाखवतो आपल्या property तनं की इकडनं हे धरण आहे. धरणातनं समोर हे जे रोड्स दिसतात खालती तुम्हाला, ही रोड्स आपल्या प्लॉट्सला लागूनच आहे इथे. आणि ही समोरची आपली ही property आहे. टोटल ही जी प्रॉपर एक्झॅक्ट आत्ता जी मॅपवरती आपल्याला दिसते ही पूर्ण स्क्रीनवरती तुम्हाला, तर ही आपली एक्झॅक्ट मातीचा प्लॉट पूर्ण 42 एकरची ही property आहे. या 42 एकरमध्ये तुम्हाला 10 एकर, 5 एकर किंवा 2 एकर, 1 एकर पाहिजे असेल तरी तुम्हाला आम्ही देऊ शकणार आहोत. पण कॉमनमध्ये करायला लागेल. ग्रुपनी घेतलं तर ह्यांना कॉमनमध्ये आपल्याला काही प्लांटेशन करायचं असेल तर करायला लागेल. आणि अगर समजा इंडिव्हिज्युअल 42 एकर घेतलं तरी चालू शकेल किंवा 10-10 एकरचे पण 4 प्लॉट करायचे असेल तरी आपल्याला इथे करता येऊ शकणार आहे. तर नक्की या प्लॉटला व्हिजिट करा, property व्हेरीफाय करा आणि ही property विकत घ्या.
मग कशी वाटली तुम्हाला property? खूप सुंदर property आहे ना. 1,60,000 रुपये एकरनी फक्त ही property आहे. म्हणजे 4,000 रुपये गुंठा, 4 रुपये स्क्वेअर फीट आपल्याला या property चा रेट पडतो आहे. खूप रिझनेबल रेटमध्ये पूर्ण व्हेरीफाय केलेली मी property आहे. जर डॉक्युमेंटेशन पूर्ण क्लिअर आहे. तुम्ही 1 एकर, 2 एकर, 5 एकर किंवा टोटल 42 एकर property पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकणार आहे तिथे. तर इमिजिएट अगर तुम्हाला property बुक करायची असेल तर लवकरात लवकर मला खाली दिलेल्या नंबरला माझ्या कॉल करा. माझा नंबर आहे 8806668899 आणि या property ला व्हिजिट करा, property व्हेरीफाय करा, लवकर विकत घ्या. तुम्ही आता कोकण प्रॉपर्टी एक्स्पोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण property चे अपडेट्स मिळवा आणि तुमच्या मित्रपरिवारांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.